मोठ्या मोठ्या लॉबस्टर तुम्हाला खायला मिळतात या फेस्टिवलमध्ये.
उरण.
इकडे बघताय आपल्यासाठी कोळंबी बिर्याणी भारी आहे आणि याचं एक्सप्रेशन बघा. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल.
Uran Karanjekar वरती
तर इकडे उमा आहे, इकडे अनाया आहे. तर आपण तिघे मिळून कुठं आलोय?
Trombay फूड फेस्टिवलला.
हा, Trombay seafood फेस्टिवलला आपला मित्र आहे संजय इकडचा, त्यांनीच आपल्याला इन्व्हाइट केलाय. आणि लास्टच्या मागच्या वर्षी पण आलेलो आपण आणि फुल धमाल केली होती.
हो.
म्हणजे Trombay कोलीवाड्यातल्याच महिला मंडळी आणि पुरुष मंडळी एकत्र येऊन असे स्टॉल ठेवतात आणि अलग अलग व्हरायटी तुम्हाला मासलीचे बघायला मिळतात ना. आणि आपले जे पारंपरिक कार्यक्रम आहेत म्हणजे कोळी गीतावरती जे डान्स वगैरे आहेत ती सर्व धमाल मस्ती तुम्हाला या Trombay koliwada फेस्टमध्ये बघायला मिळते. जर तुम्ही ही प्लॅन करताय तर Trombay कोलीवाड्यामध्ये येताय तर अजून तीन दिवस आहे ना, शुक्रवार, शनिवार, रविवार.
हो.
म्हणजे हा व्हिडिओ शुक्रवारी येणार, म्हणजे तुम्हाला शुक्रवारी पण आणि शनिवारी पण आणि रविवारी पण येता येईल.
रविवार.
तर मी तर म्हणेल नक्की या, आपल्या आगरी कोळी लोकांची टिपिकल चव असते ती तुम्हाला घ्यायला मिळेल ना. हां, तर आपला मित्र येतोय संजय, आता त्याला भेटूया आणि आतमध्ये जाऊन Trombay festival कसा सजवलाय आणि काय काय बघायला मिळतंय ते बघायला भेटूया.
बरोबर, एकदम भारी.
चला तर संजय आणि त्याचे सर्व मित्र आले. धन्यवाद संजय आमंत्रणासाठी. खूप चांगला अरेंजमेंट आहे, बाहेरून वाटतंय. तर आतमध्ये पण जाऊन बघूया. आणि दरवर्षी हे तुम्ही कार्य करताय तर तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Trombay कोलीवाड्याकरांना सर्वांना खूप शुभेच्छा.
शाळा महाविद्यालयांमध्ये
Thank you. हो हो,
आपण इथे वेळात वेळ काढून मुलांना घेऊन आला, त्यांचा देखील आभार आहोत.
बोला बोला गणपती बाप्पा. चला तर कोळी गीत, सोलो डान्स वगैरे सर्व काही सुरूच राहणार, पण आता आपण आलोय कोळी कट्ट्याला.
मी काव्याश्रीला विनंती करतोय की तू रेडी आहेस का काव्याश्री?
आणि इकडे बघा, नमस्कार सर्वांना, नमस्कार. हो, असं वाटतंय आपल्या गावामधला एकदम फेस्टिवल सुरू झालाय.
ओके, हरकत नाही.
हे बघा इकडे पापलेट, सुरमई आणि इथे बोंबील. हे कसलं आहे?
मला काही सूचना तत्पूर्वी करायच्या आहेत.
पॅटीस, कोलंबीचं करंदी, करंदीचे पॅटीस.
आपल्या स्टेजच्या उजव्या हाताला जी काही गर्दी जमलेली आहे ना, त्यांनी थोडंसं मागे जायचं, कारण तो एंट्रन्स गेट आहे आपल्या या जे पाठी पाळणे लावले त्यांचा तो एंट्रन्स गेट आहे.
जसं मी म्हटलं होतं अलग अलग तुम्हाला टिपिकल डिश बघायला मिळतील. हे बघा करंदीचे म्हणजे कोळंबीचे पॅटीस. काय नाव काय तुमचं?
तर व्हॉलेंटियर्सना मी सांगेन की जरा ती गर्दी कमी करा.
हा, कुसुमताई आहे तिकडे. हे सर्व तुमचे फॅमिली मंडळी आहे, पाटील परिवार ना?
त्यानंतर आमचे जे बंपर प्राइजेस आहेत ते जे त्याची टोकन एंट्री जी आहे ती सुरू झालेली आहे.
हा, पूर्ण पाटील परिवार. आणि दरवर्षी हे काम करत असतो ना? हा, पाचवा वर्ष.
आणि जसं मगाशी सांगितलं की उद्या ओंकार भोजने आपल्या या उत्सवाला भेट देण्यासाठी येणार आहे.
म्हणजे कसा उत्सव कसा असते तुमचा? मस्त. किती दिवस आधीपासून चालू करता हो तयारी तरी?
तसं आज देखील आपल्याकडे यूट्यूब ब्लॉगर जे आहेत नामांकित Uran Karanjekar, ते कोळी ब्लॉग जास्त बनवतात आणि प्रणित कोळी नाव आहे त्यांचं.
चार चार दिवस आधीपासून ना? म्हणजे मार्केटला जाताव आणि माछली वसली वगैरे घेऊन येतात ना? हा बरोबर बरोबर, तीच तयारी बघायला मिळते तुम्हाला. आणि इकडे बघा वडे, कसलं वड आणि हे वड वड
आपला लाडका मित्र मॅट याचे देखील ब्लॉग्स जे आहेत ते खूप फेमस आहेत. तो देखील आपल्या उत्साहामध्ये आज सामील झालेला आहे आणि त्याची देखील ब्लॉगिंग कुठेतरी सुरू आहे.
कोली वड, कोली वड दिसतात बघा. आणि जे काही तुम्हाला मेन्यूमध्ये मिळणार ते इथे बघा सॅम्पलसाठी लावलेले आहेत बघा.
असे खूप सारे युट्यूबर्स देखील आपल्या या कार्यक्रमाची दखल घेत आहेत आणि आपल्या कार्यक्रमात सामील होत आहेत.
हे बघा चिकन बिर्याणी, कोळंबी बिर्याणी.
मला सम- दरवर्षी असा उंच उंच वाढत चाललेला आहे.
नमस्कार. काय खाल्लं पाहिजे इकडे आल्यावरती पब्लिकनी? सगळं टेस्ट करायला पाहिजे.
शालेय नृत्य स्पर्धांचा प्रतिसाद असू दे, प्रेक्षकांची दाद असू दे, खवय्ये असू दे, बऱ्याच प्रेक्षक आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे लाभ वाढत चाललेला आहे.
आणखी तीन दिवस आहे ना आपला, शुक्रवार, शनिवार, रविवार, तर मी सर्वांना अपील करेन नक्की या. आणि सुरमई बघा कसल्या मोठ्या मोठ्या आहेत त्या. आणि भरलेलं माकुल, हे बघा भरलेला पापलेट, भरलेला माकुल.
खरंच दादा, अं, आपल्या जजेसनी फक्त पाच मिनिटाचा ब्रेक घेतला होता, कारण मगासपासून बराच वेळ ते बसून होते.
हे काय कोलमाची भजी आणि चिंबोरी बघा, चिंबोरी कालवण.
आपले जजेस जे आज स्पर्धेला सुरुवात करूया.
नमस्कार नमस्कार सर्वांना. हो, अरे बापरे,
सोलो डान्स जे कॉम्पिटिशन आहे त्याच्यामध्ये काव्याश्रीला मी विनंती करतोय की काव्याश्रीने
thank you thank you, खूप बरं वाटलं. ईश्वरी आय. बघा आणखी एक छोटी मुलगी आली, डॅडीज गर्ल. काय नाव तुझं? किमया. किमया आणि त्यांचं पूर्ण कुटुंब दिसतंय बघा. धन्यवाद ओळख दाखवण्यासाठी. आणि अनायाला बघा इकडे लॉलीपॉप खायला बसले. तू काय खातेस? पॅटीस. चला तर भरपूर मंडळी भेटतायत आपल्याला हळूहळू आणि सर्व एकदम हौशीने ना उमा, मनाने येत आहेत आपल्याकडेच, कारण सर्व आपले व्हिडिओज बघतायत. आणि इकडे बघताय आपल्यासाठी कोळंबी बिर्याणी. हा भारी आहे. अनायाचं एक्सप्रेशन बघा कोळंबी बिर्याणी खाल्यावरती. दम दमवाली आहे ना, स्मोकवाली. हा एकदम भारी कोळंबी बिर्याणी. आणि इकडे तुम्हाला वड्या पण मिळतील कोळंबीच्या, आल्यावरती नक्की ट्राय करा. हे बघा माझ्यासाठी आणलं. हे बघा आणायला भेटायला. हाय हाय, मस्त, thank you.
हाय दादा,
काय नाव?
माझं नाव काव्या प्रदीप कोहली.
भाव्या आली बघा भेटायला. आणि याचं
माझं आयुष.
आयुष. आयुष आहे बघा. हा नमस्कार नमस्कार. आपण कोळंबी बिर्याणी ट्राय केली मंडळी. याच्यामध्ये जो दम आहे ना अलगच आहे, अलगच लेवलचा आहे. तुम्हाला आवडेलच आवडेल. येताय तुम्ही आपल्या कोली कट्ट्याला तर नक्की ट्राय करा ही कोळंबी बिर्याणी, जाम भारी आहे. अनया बघा लक्षच नाही देत, खूप आवडली तिला. तू खाल्लीस दीदी कोळंबी बिर्याणी? कशी लागते? छान छान लागते म्हणते बघा. आवडेल तुम्हाला कोळंबी बिर्याणी, नक्की ट्राय करा.
आता आलोय आपण एकविरा कॅटर्स आगरी तडका. आणि इकडे बघा, नमस्कार नमस्कार सर्वांना, बोला एकविरा माते की. आणि इकडे मोहिनीताई आहेत. मोहिनीताई मागच्या वर्षी पण भेटलेलो ना आपण, घरी आलेले, बरोबर बरोबर.
मागच्या वर्षी आमच्या घरी आलेले लग्नाला.
आणि इकडे होडी बघा आणि इथे मासली बघा जशी ठेवली. जे काय तुम्हाला पाहिजे ते इकडनं तुम्ही सिलेक्ट करून ऑर्डर देऊ शकता. बोंबील बघा कसा बांगडा फ्राय, भरलेला पापलेट, लॉलीपॉप सर्व काही आहे. आणि इकडे लॉबस्टर बघा कसली मोठी आहे, बापरे.
तुला तर याचं लाईव्ह आंबट करून दाखवू आम्ही.
आंबट करून दाखव शिव. हे बघा एवढ्या मोठ्या मोठ्या लॉबस्टर तुम्हाला खायला मिळतात या फेस्टिवलमध्ये. हे बघा कसली मोठी लॉबस्टर आहे. दहा जणी, दहा जणी सगळ्या ट्रॉम्बेच्याच ना? हो, सगळ्या Trombay कोलीवाड्याच्याच एकत्र येतात आणि फेस्टिवलला बघा असा आपली आगरी कोळी चव देण्याचा प्रयत्न करतात बघा. खूप भारी वाटलं तुम्हाला भेटून, thank you. तर लॉबस्टर खायची इच्छा असेल तर नक्की या. आणि इकडे बघा आपल्या थापलेल्या पाण्यावरच्या रोट्या पण तुम्हाला बघायला मिळतात, त्या पण चुलीवरच्या बघताय तुम्ही. या बाजूला प्रियंका ताई आणि पूनम ताई आल्यात बघा भेटायला. Thank you ओळख दाखवण्यासाठी. मस्त आहे तुमचा प्रोग्राम एकदम, Trombay koliwada फेस्ट. हो, तीन दिवस बाकी आहेत, पुन्हा पुन्हा सांगतो नक्की या. हो हो, thank you. आता थोडी गडबड आहे, जसा होईल तसा टाकायचा प्रयत्न करतोय, पण परत जाणार आपण आपल्या याच्यामध्ये. Thank you, बरं वाटलं. या बाजूला बघताय आपल्याला भरलेला पापलेट दिलाय टेस्ट करण्यासाठी आणि पाण्यावरची भाकरी पण आहे बघा. बघ उमा टेस्ट करून.
काय आमचे काका आहेत, तुमचे ब्लॉग न चुकता बघतात नाही.
नमस्कार. हो हो, thank you thank you, बरं वाटलं. काय नाव काय? जगदीश साहेब आलेत बघा आपल्याला भेटायला, thank you. आणि टेस्ट करताना दिसतंय तुम्हाला भरलेला पापलेट. हां, मस्त आहे, क्रिस्पी.
आणि चटणी पण एकदम भारी आहे.
हे बघा एकदम फ्रेश आहे, सॉफ्ट सॉफ्ट आहे, काहीतरी अलगच चव आहे, भारी आहे एकदम, आवडेल तुम्हाला, या नक्की.
चला पापलेट भरीत खाऊन आलोय आपण आता एकविरा आई सी फूड स्टॉल वरती. आणि इकडे बघा सर्व ताई लोक आहेत एकत्र येऊन इकडे पण मस्त एकदम आपल्या आगरी कोळी जेवण Fish स्पेशली बनवत असतात. काय काय आहे तुमच्याकडे? सुरमई,
सुरमई आहे, रावस आहे, कोळंबी आहे, जवळा भजी, मांदेली फ्राय,
सुरमई, रावस, कोळंबी, जव ही जवळा भजी ना, हे बघा जवळा भजी पण मिळतंय तुम्हाला बघा. आणि रावस पण आहेत बघा इकडे, रावस भरलेला पापलेट. अजून काय?
कोंबडी वडे, कोळंबीची भजी आहे,
हे बघा कोंबडी वडे पण दिसतात तुम्हाला. ही कोळंबीची भजी काय?
प्रॉन्सच्या भजी आहेत, कोळंबीची भजी आहे,
ही बघा कोळंबीची भजी पण दिसते तुम्हाला.
जवळा पापड आहे,
हा बघ उमा काय काय डिश मिळतंय आपल्याकडे.
जवळा पापड, जवळा पापड.
जवला पापड, हे बघा जवला पापड पण दिसतंय तुम्हाला. नमस्कार, thank you thank you. काय नाव काय?
तुर्भेकर.
तुर्भेकर, तुर्भेकर आणि त्यांची फॅमिली दिसते बघा. नमस्कार. हो काढा काढ. आणि या बाजूला रुद्रांश आलाय बघा आपल्याला भेटायला. हाय रुद्रांश, हाय. आणि कैवल्य ना, कैवल्य पण आहेत बघा. कुठले ट्रॉम्बेच आहेत ना ताई? हो मस्त आहे तुमचा फेस्ट, दरवर्षी येऊ आम्ही. नमस्कार. हो नमस्कार. काय नाव काय?
हा विशाल चव्हाण.
विशाल. हो नमस्कार, thank you thank you, बरं वाटलं.
आम्ही तुमचे व्हिडिओज बघतो.
या बाजूला लौकित पाटील दिसतंय बघा. कोणत्या गाण्यावरती डान्स करणार आहेस?
South Indian.
South Indian. हा म्हणजे महिला मंडळी इकडे जेवण बनवत असतात.
अय्यप्पा करेल.
हा आणि तुम्ही छोटी छोटी पोरं डान्स करत असतात ना. अख्खा पूर्ण गाव तुमचा याच्यामध्ये पार्टिसिपेट करतंय ना. हेच तुम्हाला Trombay festival मध्ये बघायला मिळतंय बघा. लौकिक आलाय आपल्याला भेटायला. Thank you मित्रा ओळख दाखवण्यासाठी, thank you. चला ऑल the best तुला. Thank you. आणि इकडे बघताय फायनली आपल्याला कोलिम वडे दिलेत ना, कोलम्याची वडी.
हा, भजी ट्राय करेंगे. हम्म.
म्हणजे नवीन नवीन युनिक गोष्ट दाखवतोय तुम्हाला मी Trombay festival मधली. हा कोळंबी भात तर एकदम सुपर्ब होता. त्याच्यानंतर आपण भरलेला पापलेट ट्राय केला आणि आता बघा कोलंबी वडी. हे बघा हे काय जवला जवला पापड दिसतंय तुम्हाला. हा तर आणखी एक रेकमेंड करण्यासारखी डिश आपल्याला मिळाली ते म्हणजे कोळमाची भजी. म्हणजे हा कोळीम साधा सुद्धा कोळीम नाही, रेप्या कोळमाची भजी बनलेली आहे एकदम मस्त कांदा वगैरे टाकून ना.
हम्म.
हा म्हणजे इकडे आपण आलोय आणि भरपूर साऱ्या डिश आपल्याला मिळाल्या ज्या आपण आपल्या मेन्यू मध्ये वाढवू शकतो ना.
हो, मस्त एकदम. वाढवू शकतात. ते मी तुला मध्येच बोललेलं क- कोलिमची भजी.
ही तर डिश तुम्हाला हा ही डिश तर तुम्हाला नक्कीच भेटणार, पण हा कोळीम म्हणजे रेग्युलर मिळत नाही, जसा मिळेल तसा आपण अवेलेबल करायचा प्रयत्न करा.
तसं आपण हा.
रेप्या कोळमाची भजी नक्की ट्राय करा इकडे आल्यावर, आवडेलच आवडेल तुम्हाला. बाजूला सृष्टीताई आली आपल्याला भेटायला, तिच्या बहिणीच्या हल्दीला आलेलो ना संजय. हा आणि इकडे दमयंती ताई पण आहे तिकडे. आणि ही बघा, तुझं नाव काय? प्रांजल, मिथिला, मिथिला आणि सर्वजण येतात बघा. आणि आणखी एक छोटी आहे बघा, संजयची मुलगी, काय नाव? धानवी दिसते बघा.
स्पेशालिटी आहे हा, ती टेस्ट करून बघा, तुम्हाला अंदाज येईल कशा प्रकारे आहे.
म्हणजे मासे खायला तर तुम्ही येणारच, इकडे येताय तर मटका चिकन पण ट्राय करा. चिकन एकदम सॉफ्ट आहे ना, आपोआप मेल्ट होतोय एकदम आणि चव पण सुंदर आहे. आवडेल तुम्हाला, नक्की ट्राय करा. बघा जंगल कुक बांबू चिकन पण मिळतं इकडे, पोपटी आणि मटका चिकन नक्की ट्राय करा आले तर. चला खाऊन पिऊनची आलोय आता ऑनेस्ट ऍप कडे. जसं आपण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तुम्ही Trombay koliwada फेस्टमध्ये जाताय तर तुम्हाला इकडे ऑनेस्ट ऍपचा स्टॉल बघायला मिळेल, जे आपल्याला एक तोला कॉईन, एक तोला सोना देणार आहेत. पहिल्या दिवशी दिला ना एक ग्राम तिच्या, हो सुरुवातीलाच आपल्याला व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक ताई भेटली, ती आज जिंकली ना.
येस, मागे ब्लॉग मध्ये बघितलं असेल की त्यांना गोल्ड भेटलंय, ते भेटलंय. कालचे विनर होते जे आज गोल्ड कॉइन घ्यायला आलेले आहेत.
हा अच्छा, ते कालचे.
जर तुम्हाला जवळपास आहात ट्रॉम्बेच्या आणि जर तुम्हाला गोल्ड कॉइन लागतंय तर तुम्ही फेस्टिवल मध्ये आम्ही तुम्हाला गोल्ड प्रोव्हाइड करू.
हा हा
सेम
बरोबर बरोबर. आणि इकडे बघा एवढे आपण गिव्ह अवेज केलेत, हे सर्व विनर आहेत बघा. सर्वांना आपण कोणाला सोना दिलाय, कोणाला आपण अलेक्सा दिलाय, हेडफोन सर्व काही दिलाय बघा. हे आपला मेगा प्राइज आहे, म्हणजे चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही घर जिंकू शकता हे बघा. आणि सोबत आयफोन आणि अलग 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 गिफ्ट्स पण आहे. येत आहे तर प्रथमेश आहे आपला, तो तुम्हाला गाईड करेल. आणि इकडे येऊन पण तुम्ही ऍप इन्स्टॉल करू शकता. आणि अजून तीन दिवस आहेत आणि शेवटच्या दिवशी पाच ग्राम आहे ना, पाच ग्राम सोना, हो अर्धा तोळा आपण सोना देणार आहोत.
शेवटच्या दिवशी पाच ग्राम सोनं आहे, अर्धा तोळा सोनं आपण देणार आहोत.
तर नक्की Trombay कोळी फेस्टमध्ये येत आहे तर नक्की हा ऍप डाउनलोड करूनच जावा आणि पाच तोल्यासोबत तुम्ही हा मेगा प्राइस पण जिंकू शकता. वन बी एच के तो पण फर्निश्ड. Thank you Prathamesh, खूप भारी वाटलं.
Thank you thank you.
Thank you.
आणि तुम्ही रसिक प्रेक्षकांनी जे प्रेम दिलंय त्याच्यासाठी खूप खूप आभार.
हा धन्यवाद धन्यवाद, thank you.
तत्पूर्वी आमचे उरणकर दादा इथे आलेले आहेत, मोमेंटम देऊन सत्कार करू इच्छितो दादांचा. उरणकरांच्या हस्ते हा कॉईन चालला आहे. हे पण उरणचे आणि हे पण उरणचे. साठी अरे थांबा, बक्षीस बाकी अजून मला नाही माहिती.
चला तर लास्ट ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं ऑनेस्ट ॲप Trombay फेस्टमध्ये तुम्हाला एक तोला सोना देणार आहे आणि पहिल्या दिवशी आपण ऑलरेडी एक एक ग्राम सोना दिलेला आहे आणि आजचा दुसरा दिवस आणि आजच्या दिवसाचे विनर जे आहेत योगेश तुकाराम भोईर साहेब आहेत, ज्यांना आपण आता थोड्याच टाइम आधी सोन्याचा एक ग्रामचा कॉईन दिलाय बघा. हो, तर कधी केलं होतं हा ॲप डाउनलोड, कधी केला होता ॲप? आज Trombay फेस्टिवलमध्ये केला होता ना. हां, तर बघा आजच ॲप डाउनलोड केला आणि आजच त्यांचं नाव आलंय बघा.
एक सोन्याचा ग्राम. तर तुम्हालाही या संधीचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही Trombay कोळी फेस्टमध्ये येऊ शकता.
पहिल्या बक्षीस जात आहे, पहिला
आणि सुरुवातीलाच म्हणजे जसे एंटर करताय तुम्हाला ऑनेस्टचा ॲप स्टॉल दिसेल, तिकडे तुम्ही पार्टिसिपेट करू शकता आणि एनरोल करून असा कॉईन जिंकू शकता.
पहिलं बक्षीस जात आहे यस your right Rahul Gaur.
चालेल चालेल, खूप शुभेच्छा तुम्हाला आणि अभिनंदन. आता हे मेगा प्राईजमध्ये पण आहेत ना? हा, आता यांना मेगा प्राईज म्हणजे वन बी एच के घर जिंकण्याची पण संधी आहे तुम्हाला. All the best. हाय, काय नाव तुझं? हर्षद आणि ताई, ऋषाली ताई दिसतात बघा. Thank you ओळख दाखवण्यासाठी. या बाजूला सनी पाटील यांना तुम्ही नक्कीच आपल्या यूट्यूबवरती बघितलं असेल. सनी पाटील तुमचा स्टॉल आहे का हा?
हा मग
हा, तर सनी पाटील आपला आगरी कोळी बांधव आहे आणि त्यांनी Trombay फेस्टमध्ये स्टॉल टाकलाय बघा. वहिनी नमस्कार. हा, आणि त्यांची मुलगी बघता. काय दीदी नाव तुझं?
हिताक्षी.
हिताक्षी. हा, आणि काय काय मिळत असते आपल्या इकडे?
आपल्याकडे मेन स्पेशालिटी आपला पिझ्झा, कोलंबीचा पिझ्झा, जो आपण समुद्रात जातो ना पकडायला, माझी बोट आहे समुद्रात जातो ती, तो पिझ्झा आपण इकडे देतो.
हा, अरे वा, बरोबर. हा, हा, कोळंबी पकडून आणतात आणि त्याचाच पिझ्झा बनवतात बघा.
स्पेशालिटी
कोळंबी खायची इच्छा असेल, पिझ्झा खायची इच्छा असेल तर नक्की भेट द्या. धन्यवाद. आणि आपल्या मित्राच्या चॅनलला पण भेट द्या. काय नाव?
sea king double zero seven.
C king double zero seven ना? हो, चालेल चालेल. चला, ऑल the best तुम्हाला.
अ, उरण, मुरबाड, मुंबईला मुंबईला मोस्टली सर्व करत असतो.
हो हो, तुम्ही उरणकर, आम्ही पण उरणकर.
मागच्या वर्षी त्यांची जी कम्युनिटी आहे ती लोकांना दाखवतात.
<laughs> वा, जा ना.
आपली जी प्रथा कुठेतरी खाली चाललेली आहे त्याला तुम्ही लोक वरती आणतात आणि मोठे मोठे Influencer आपल्याला आले.
Thank you, thank you.
रुपेश दादा, हे तू पण की इकडची जे तुम्ही प्रॉफिट होणार आहे तो I think कोणाला दान वगैरे करणार ट्रस्ट वगैरे.